तर नमस्कार आणि कशा आहात सर्वजण? ठीक आहात ना? सर्व सुखी आनंदी राहा. आणि आज का नाही महत्त्वाची, मी चाललेली आहे कुठं महत्त्वाचं आणि महत्त्वाचा व्हिडिओच हा टाकणार आहे. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. आणि कारण का आता काल मी पाहिलं, कोण दुसरं नाही, तुम्ही ओळखून घ्या आणि नाव पण तिचंच आहे. एकदम तिचं वय झालं आहे, वयाचं पण भान नाही तिला. आणि तिची एवढी करामत चांगली आहेत ना, तुझ्यासाठी आहे. तू माझी कोण लागून गेली नाही तुला आवाजावं बोलायला. तुझं वय झालेलं आहे, तुझ्या वयाचं भान केलं, तुझ्या वयाची कदर केली, तुझ्या वयाचं मी रिस्पेक्ट करून तुला बोललेली. पण आता तू जे बोललीस ना त्याच्या बाबतीत तुला सांगते. आणि हो, आज मी जे बोलते ना, आज जे पण झाले तुझ्यामुळे झाले. आणि तुला कमेंट कशी करता आली गं? तुला तर कमेंट पण करता येत नाही आणि वाचता पण येत नाही. थेरडे, तू तर पूर्ण तू वय झालं आहे तुझं. आणि आई गेल्यानंतर कोण असतं मागं तुला माहीत आहे ना? आणि तू काय म्हणतेस, व्हिडिओ टाकायच्या आधी विचार करून टाक, व्हिडिओमध्ये काय बोलतेस, आम्ही नसताना आमची नावं घेतेस. थू तुमच्या जिंदगानी, तुझ्या जिंदगानीवर तर थू आहे. हां, तू नाहीस, तुला लाज वाटते का? तू नाहीस वे त्यात, होय का? तू सगळ्याच्या आधी नावाव करायला तू आहेस, विटनेस तू घेऊन येतेस, विकताना तू आहेस, भांडणं लावताना तू आहे, कुठली कोर्ट कचेरीची केस करताना तू आहेस, आहेस ना? तूच करायला लावतीस ना त्या टकल्याला. आणि हो का, तू मला सांगू नकोस कुठला व्हिडिओ टाकायचा कुठला, तुमची आला माझं तोंड खुलायला लावू नकोस. तुझा बॅकग्राऊंड कसा आहे माहीत आहे ना? जेव्हा तुझं सांगायचं चालू केलं ना, ज्या जागेवर तू आहेस ना तिथं राहून पण देणार नाही तुला. कुत्र्यासारखं माणसं वडून वडून मारतील. आतापर्यंत लग्न करताय तुम्ही, तू तुमच्या जिंदगानीवर सुरुवात केली ना सांगायची तुझी, तर मला गरज नाही माझ्या नवऱ्याला विचारायला, नाहीतर कुणाला मी तुझ्याबद्दल बोलण्यासाठी मला काही गरज नाही तुझ्याबद्दल बोलायला. म्हणजे विचरून तू कोण लागून गेलीस तुझ्याबद्दल? माझ्या जुन्या व्हिडिओवर कशाला करतीस, नव्या व्हिडिओवर कमेंट कर ना. आणि तुला येत नाही हे सर्व माहीत आहे, तुला येत नाही, तू कुणाकडून तरी करून घेतेस ना. तिला पहिलं नवऱ्याकडे पाठव, तिला नवऱ्याकडे पाठव पहिल्यांदा आणि नवऱ्याकडे करून खा म्हणाव. आणि दुसरी गोष्ट, ह्याच तुझ्या ह्या वय झालंय तुझं आणि तुझ्या ह्यामुळे का नाही जे करामत केलेस का नाही, एक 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 खुललं ना तुला कुत्र्यासारखं पोलीस पण पकडून नेतील परत तुला. एवढे पुरावे आहेत तुझ्याबद्दल, ठीक आहे. नालायक दलिंद्री कुठली, शिकवायला मला आलीस ते.
आम्ही नसताना आमची नावं का घेतेस? तर तू तुझ्या जिंदगानीवर. परत म्हणते, कारण का तू नाहीस वे सगळा हा खेळ मांडला आणि हा खेळ पुढं नेतोय हे तूच आहेस. मेन मास्टर माइंड तू आहेस, माहिती आहे ना? हां, तूच केलेला आहेस. कुणाकुणाला विटनेस घेऊन, कुणाला खोटं बोलून की आवी म्हणजे खोटं बोलून कुठल्या कुठल्या माणसाला तू किती किती रुपये देऊन किती खाल्लंस तू माझी जागा विकल्यावर, आणि कोर्ट कचेरी करायला तू मारायला कशी पाठवतीस, हे सगळं तूच करतीस ना? तू तर सुपारी देतेस आमच्या घरच्यांना बरोबर कोर्ट कचेरी मारामारी करा म्हणून. तू तर सगळे आतापर्यंत जो खेळ रचलाय तूच केलंयस. आता म्हणतीस वे, होय का? आणि तुझ्या बाबतीत आणि ती तुझी दुसरी ती विचार करून तू ton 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 करायचं. आता तर कोर्टाची केस चालू आहे. आता का नाही परत तुमची नावच घेणार आहे. तुम्हाला राहून दे म्हणून सोडलेलं असून दे, ह्यांनी सोडलेलं, मी नाही. मी आता कोर्टाचे चाललेत ना, तर मेन तुमचंच आहे, पुरावे आहेत, तुझीच घेणार आहे पहिल्यांदा तू तुझं. आणि ती टिवटिव करते ना, तिला तर ओळखत पण नाही, कुत्रं पण ओळखत नाही आणि कोण ओळखत नाही, मी तर ओळखत नाही, कोण ओळखत नाही. आणि तिला काय गरज होती टेव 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 करायला? आणि टेव टेव केले कापायला वेळ लागणार नाही. आणि जे करायचं आहे कर आणि तोंड उघडायला लावू नकोस, ठीक आहे? आणि तुझ्या ह्यामुळं का नाही तुझ्या घराची किती सत्यानाशी झाली का नाही पूर्ण. दुसऱ्याच्या संसारात पाय ठेवतेस ना, दुसऱ्याच्या घरात आग लावतेस ना, दुसऱ्यांचे घरं उद्ध्वस्त करतेस, दुसऱ्यांच्या मुलीची जीवन उद्ध्वस्त करतेस, मुलांचे, सगळ्यांचे. तर तुझ्या घराची काय अवस्था करून घेतलीस हे तू बघ, चांगली बघ. बस मला खोलायला लावलंस तोंड तर तुला तिथं राहून पण देणार नाहीत. तुला कुत्र्यासारखं ओढून मारतील. आणि टकल्या 1.5 फुटी त्या दोन चांडाळी आणि त्या 1.5 फुटीचे खानदानं सर्व मला काही सुद्धा म्हणजे त्यांची नावं घेणारच. आणि त्यांनी जे रचलं आहे तो करते, त्यांची काय आरती ओळू का? आणि तूच मास्टर माइंड आहेस ना, मेन तूच आहेस ना त्यांना करणारी, हं? तूच करायला होतीस आणि तूच म्हणतीस आहे, मी अशी नाही, मी तशी नाही. आणि आता कमेंट जुन्या व्हिडिओवर करू नकोस, नवीन व्हिडिओवर. तुझ्या असल्या ना गिदड धमकीला कोण घाबरत नाही. आणि तू फोन नंबर आहे की माझा तुझ्याकडं, चांगला फोन नंबर आहे आणि कॉल केला तर उचलत नाहीस. फोन फोन नंबर आहे, फोन करून ये आणि जा पोलिसांकडं हा व्हिडिओ घेऊन, तुझ्यात हिंमत असली तर. आणि जर मी सांगायला सुरुवात केली नाही तर दिलं ना पुरावे तुझ्याबद्दल पोलिसांना, तुला कुत्र्यासारखं ओढून नेतील बघ. तू कुणाकुणाची जिंदगी बर्बाद केलीस, जादा म्हणू नकोस. आणि ती कोण आहेस ती मी ओळखत नाही, ठीक आहे? ती ओळखतेत ना त्यांना सांग.
आणि तू मी नाही तर माझे नाव कशाला? तुम्ही नाही नाही, तूच आहेस मेन, तूच किडा आहेस तो मास्टर माइंड चालवणारा. असा त्यानं सगळी केलीस ना. माझी सासू तुला जास्तवर तुझ्यावर थुकून गेली, त्याच्यापासून लांब राहा म्हणून गेली. ह्या टकल्याला हजार वेळा, टकल्या पण तुला थुकतोय, तिची बायको पण थुकती, त्या दोन चांडाळ्या पण थुकते, त्या टकल्याच्या ती बायकोची खानदानं पण तुझ्यावर थुकते, ती कसली बाई म्हणून. आणि आता का तू घेतलंयस, तुला देऊन त्यांनी असं करायला लावलंय, तू खाल्लंय, माझं पैसं खाल्लंय, जागा विकून, माझे दागिने विकून खाल्ले, आणि तू तर खाल्लेस, तूच करायला लावलेस. त्यांना एवढं कळत नाही पण तू करायला लावलेस. तर तुम्ही सर्वांनी केले ना त्याची भुक्त. आता सुरुवात आहे तुमची, सुरुवात. तुम्हाला वाटत असेल काय तारीखला जाऊन यायचं करायचं, अरे सुरुवात आहे. जे माझं गेलं ना ती सोडणार नाही, हक्काचं आहे. तुमच्यासारखं आम्ही घर दुसऱ्यांचं बुडवून घेतलेलं नाही एखाद्यांचं, ठीक आहे. तुम्हाला सुट्टी नाही, ठीक आहे, तुम्हाला सुट्टी नाही. जर तुम्हाला वाटत असेल गेलो त्या टकल्या गेला, आम्ही मागं बायका बॉडीगार्ड जाऊन आलो, जाऊन तिथं कोर्टातनं माघारी आलो, तसं नाही. सुरुवात आहे, सरकारी काम असतं आणि ते वेळ लागतो है ना. तुमच्यापाशी पुरावे खूप आहेत, तुम्ही द्या, माझ्यापाशी नसतील आहे नाही, तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतंय? आणि इथून तिथून आधी कमेंट आपल्याला येत ना, दुसऱ्याकडून करून घेताय ना, त्यांना सांगायचं आपलं नवऱ्याकडे जावा, नाहीतर माणसानं केलं असेल बायकोकडे जा, असं म्हणायचं, ठीक आहे. दलिंद्री कुठली तू, तर सगळा खेळ रचलायस आणि म्हणतीस वय आम्ही कशात नाही. विचार काय व्हिडिओ टाकायच्या आधी विचार कर, काय करशील, काय करशील तू? करून तर बसलीस ना. आणि स्वतःचं बघ काय चाललंय, काय चाललंय हे बघ स्वतःचं. माझ्यावर बोट करू नकोस. स्वतःचं काय चाललंय घरात, काय रचून ठेवलेस, काय दुसऱ्यांची बरबादी करून स्वतःचं घराचं काय करून घेतलेस हे बघ, ठीक आहे. तुझ्यासारखं आम्ही तुझ्या घरात घुसून बघत नाही, म्हणून म्हणते तुझं बघण्याच्या आधी मला बोलण्याच्या आधी तुझ्या घरात बघ पहिल्यांदा, ठीक आहे. आम्ही तुझ्यासारखं दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये जात नाही. त्यामुळं जे जे म्हणजे ज्या ज्या घरात जे राहतात ते सुखानं राहू दे, कसं राहू दे. आम्ही दुसऱ्याला म्हणत नाही की तू तशी वागतीस, असं करतीस आणि तुझं आम्हाला पाहिजे, त्याचं हडपायचं आहे, त्याला कसं विकायचं आहे, कसं तुझं हेच असतं. तू पैशावर नसतेस, पैशाशिवाय तुला काय चालत नसतं. पैसे असलं ती तिथं जाऊन बोलायला लागली, नाचायला लागलीस तू, तुला पैसे, ठीक आहे. आणि तुला पैशाचं बघ, तुला दाखवते, तुला सुट्टी नाही तुम्हाला सगळ्याला, त्या टकल्याला पण, टकल्या तिची सर्व बघताय तुम्ही. माझे रोज व्हिडिओ बघा आणि जाऊन द्या, कोर्टात द्या, पोलिसात द्या, काही फरक पडत नाही. कारण तुम्ही किती चोर आहे आणि किती मोठे मोठे आरोपी आहे तुम्हाला माहीत आहे ना. एकच चोरी नाही, तुम्ही हजारो चोरी करता, हजारो घर बरबादी केले, पण आजपर्यंत तुम्हाला राहून दे, राहून दे, राहून दे म्हणून सोडलेलं. तुम्ही जादाच शेप पारला हा ना. आणि ही लिंक तिला कळत नाही, तिनं लय वेळा मला सांगितलंय की मला कळत नाही ग, कसं करायचं ग, मला कळत नाही ग, मग तू पाठव ना, अशी म्हणती. तर ही लिंक तिला पाठवा, टाकल्या नाहीतर ही दीडफुटे असं मारा असं.
लिंकवर, माझ्या व्हिडिओवर क्लिक कर आणि तू पाठव, बघू दे माझी व्हिडिओची लिंक. ठीक आहे? तुम्हाला लय लागतं, हा ती बोलली तशी, ही बोलली तशी, तू तिथे गेला, तो इथे. असंच असतं तुमचं. ह्याच्या पुढं निघा, डोळे उघडा, दुसऱ्याच्या हडपू नका आणि स्वतःचं कमवा, कष्टानं खावा. किती दिवस पुरणार आहे? आणि सुखाने जगून देणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि कोण लांबचं नाही हे तुम्हाला माहीत आहे ना, मी टाकत असते व्हिडिओ. आणि त्या बाईचं नाव तर कुणीही सुद्धा घेऊन ये, असली घाणेरडी दलिंद्री बाई आहे ती. आणि नाव घ्यायला काय, तुम्हाला दाखवते मी हिचं ओरिजिनल रूपा दाखवते. आणि तू ज्यादा फडफडलीस ना, तुझं सगळी डिटेल देईन बघ. ठीक आहे? ज्यादा फडफडू नकोस.